साधा साप जरी समोर आला म्हटलं तरी अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. तर विचार करा, तुमच्यासमोर चक्क किंग कोब्रा आला तर तुम्ही काय कराल? अशाच एका महिला वन अधिकाऱ्याने भल्या मोठ्या किंग कोब्राला अवघ्या 6 मिनिटांमध्ये पकडलेलं आहे. केरळच्या कोझिकोड जिल्ह्यातील एका निर्भय महिला वन अधिकाऱ्यानं अवघ्या 6 मिनिटात किंग कोब्राला रेस्क्यू करून सर्वांनाच आश्चर्यचकित केलंय. तिच्या धाडसी आणि कुशल कृतीने प्रत्येकाचं मन जिंकलेलं आहे. हे काम अत्यंत धोकादायक होतं, कारण किंग कोब्रा हा केवळ विषारीच नाही, तर त्याचा हल्ला माणसाला मृत्यूच्या दारामध्ये नेऊ शकतो. यासाठी अपार धैर्य, संयम आणि अनुभवाची आवश्यकता असते. या थरारक बचाव मोहिमेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. व्हिडिओत दिसतंय की या महिलेनं अत्यंत सावधगिरीने परिसराची पाहणी केली. विशेष उपकरणाच्या सहाय्याने किंग कोब्राला हळूहळू नियंत्रणात आणलं आणि कोणतीही घाई न करता त्याला सुरक्षित ठिकाणी पकडून सोडलंय. किंग कोब्रा हा जगातील सर्वात लांब विषारी साप आहे, ज्याचा डंक अत्यंत घातक मानला जातो. त्याच्या विषामुळे अवघ्या काही मिनिटातच माणसाचा मृत्यू होऊ शकतो आणि तात्काळ वैद्यकीय उपचार न मिळाल्यास माणसाचा मृत्यू अटळ असतो. हा साप चपळ आणि आक्रमक आहे, ज्यामुळे त्याला हाताळणे जीवावर बेतणारं काम समजलं जातं. तरीही या महिला अधिकाऱ्यानं आपल्या निडर वृत्तीने आणि आत्मविश्वासाने हे आव्हान शांतपणे पेललंय. सोशल मीडियावर लोकांनी तिच्या या शौर्याचं मनापासून कौतुक केलंय. अनेकांनी तिला खरी शूरवीर, निडर वनरक्षक आणि निसर्गाची रक्षक अशी नावे दिलेली आहेत. ही घटना दर्शवते की वन्यजीव संरक्षणासारख्या जोखमीच्या क्षेत्रातही महिला आपले सामर्थ्य सिद्ध करत आहेत.